देवाला नैवेद्य अर्पण करताना नेहमी हात जोडून श्लोक किंवा मंत्राचे उच्चारण केले पाहिजे. देवाला नैवेद्य अर्पण करण्यामागे लोकांची अशी धारणा आहे की जी माणसे देवाला नैवेद्य दाखवत नाहीत त्यांना राक्षस येथील जन्म होते. तसंच त्यांना जीवनात अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या अनेक पद्धती आपल्या ग्रंथातून सांगण्यात आल्या आहेत. त्यानुसार आपण नैवेद्य हा आहुतीच्या स्वरूपात किंवा तांब्याच्या पात्रात वाढून देवाला अर्पण करत असतो. मंदिरात गेल्यास आपण या गोष्टी अनुभूती येईल.
आपल्यास या गोष्टीचे
भगवंताला नैवेद्य अर्पण करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याने आपण नियमित नैवेद्य अर्पण केला पाहिजे. कुठल्याही शुभप्रसंगी आपण प्रथम देवाची आराधना करून आरतीचे पठण केल्यानंतर स्वच्छ तांब्याच्या पात्रात नैवेद्य ठेवून देवाला अर्पण केले पाहिजे आणि त्या पात्राच्या गोलाकार चंचुपात्राच्या सहाय्याने पाणी फिरवले पाहिजे. त्यानंतर हात जोडून नैवेद्य मंत्राचे पठण केले पाहिजे. असे करण्याबाबत लोकांची मान्यता आहे की असे केल्याने आपण नैवेद्य देवाला पावन होते. त्याचप्रमाणे देवाने आपल्या हाताचे अन्न ग्रहण केल्याचे आपल्याला पुण्य देखील लाभते. हे.
आपण जेव्हा देवी देवतांच्या मंदिरात जातो तेव्हा आपल्याला देवी देवतांच्या मंदिरात त्यांच्या आवडीचा पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केलेले दिसतात. हिंदू धार्मिक प्रथेनुसार हिंदू धार्मिक बांधव आपल्या घरी स्वयंपाक बनवताना प्रथम अग्निदेवाला नैवेद्य अर्पण करण्यासाठी चुलीच्या अग्नीत पोळी ठेवत असत. माहिती आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.